नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या आवडता FactHealthHacks24 या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे वडाच्या झाडाचे गुणवर्धक फायदे. अश्वत्थः सर्व वृक्षाणां देवार्षीणां च नारदः. याचा अर्थ असा आहे की सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ म्हणजेच वटवृक्ष श्रेष्ठ आहे, जसे देवार्षींमध्ये नारद हा श्रेष्ठ आहे. ही पंक्ती श्रीमद भगवद्गीतेतील आहे, अध्याय 10वा, श्लोक 26वा. येथे भगवान श्रीकृष्ण वटवृक्षाला सर्वश्रेष्ठ वृक्ष म्हणून घोषित करतात. वडाच्या झाडाला संस्कृतमध्ये वट किंवा न्यग्रोध असे म्हटले जाते. वटवृक्षाला प्राचीन भारतीय संस्कृतीत विशेष महत्त्व आहे. याला दीर्घायुष, समृद्धी आणि स्थिरता यांचे प्रतीक मानले जाते. अनेक पवित्र ग्रंथांमध्ये वटवृक्षाचा उल्लेख, जसे की महाभारत, रामायण आणि विविध पुराणे येथे आहे. म्हणूनच भगवद्गीतेत वटवृक्षाला अश्वत्थ म्हणतात आणि ते संसाराच्या अनित्यतेचे प्रतीक आहे. महाभारतात वटवृक्षाचे वर्णन विशाल वृक्ष, ज्याची मुळे जमिनीवर पसरणारी आणि शाखावर जाणारी म्हणून केले जाते. तसेच याच्या सावलीखाली साधू आणि तपस्वी तप करतात असेही उल्लेख आढळतात. वडाच्या झाडाला इंग्रजीमध्ये फिकस बेंगालेन्सिस असे म्हणतात. वटवृक्षाला भारतीय संस्कृतीत विशेष स्थान आहे आणि त्याचे धार्मिक तसेच औषधीय महत्त्वही आहे. न्यग्रोधे वटमूला श्रयी चिरायु. याचा अर्थ असा की वटवृक्षाच्या मुळाखाली बसणारे लोक दीर्घायुषी होतात. ही पंक्ती वटवृक्षाच्या आरोग्यदायी गुणधर्मांची ओळख करून देते आणि त्याच्या छायेत राहण्याने दीर्घायुष मिळते असा विश्वास आहे. वडाच्या झाडाच्या प्रत्येक भागांमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, ज्याचा उपयोग पारंपरिक आयुर्वेदिक उपचारांमध्ये केला जातो. या झाडातील टॅनिन्स, फ्लेवोनाइड्स, स्टेरॉइड्स आणि अन्य बायोॲक्टिव्ह घटक हे विविध शारीरिक समस्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. वडाच्या झाडाच्या विविध भागांबद्दल अधिक सविस्तर माहिती आपण आता घेऊयात. 1. मुळे म्हणजेच रूट्स. या मुळांमध्ये टॅनिन्स, स्टेरॉइड्स, ट्रायटरपिनॉइड्स आणि सॅपोनिन असतात. हे घटक दाहविरोधी म्हणजेच अँटी इन्फ्लामेटरी, रोगप्रतिकारक आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांसाठी ओळखली जातात. 2. पारंब्या म्हणजेच एरियल रूट्स. पारंब्यांमध्ये फ्लेवोनॉइड्स, टॅनिन्स आणि फेनॉलिक संयुगे असतात. या घटकांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात.
3. पाने किंवा लीव्ज. वडाच्या पानांमध्ये अल्कलॉइड्स, सॅपोनिन, स्टेरॉइड्स आणि फ्लेवोनाइड्स असतात. यामुळे त्यांना अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीडायबेटिक गुणधर्म प्राप्त होतात. 4. फळे किंवा फ्रूट्स. वडाच्या फळांमध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज, फायबर आणि विविध जीवनसत्वे असतात. यातील घटक शरीराला ऊर्जा देणारे आणि पौष्टिक असतात. 5. साली किंवा बार्क. वडाच्या सालीमध्ये टॅनिन्स, फेनॉलिक संयुगे, ट्रायटरपीन आणि सॅपोनिन यांचा समावेश असतो. हे घटक अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीमायक्रोबियल आणि घाव भरून येण्यासाठी उपयुक्त असतात. 6. दूध किंवा लॅटेक्स किंवा सॅप. वडाच्या झाडाच्या दुधामध्ये एन्झाईम्स, रेझिन आणि फिनॉलिक्स ॲसिड असतात. यांचा अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांमध्ये वापर होतो. वडाचे झाड संपूर्णपणे औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. याचे सर्व घटक मानवाच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत आणि त्यामुळे आयुर्वेदिक उपचार पद्धतीमध्ये त्याला विशेष स्थान आहे. आता आपण पाहूयात वडाच्या झाडाचे आरोग्यदायी काही फायदे. 1. रक्तशुद्धीकरण म्हणजेच ब्लड प्युरिफिकेशन. वडाच्या झाडाचे फळे आणि पानांचा रस रक्त शुद्ध करण्यासाठी उपयोगी असतो. हे रक्तातील अशुद्धता कमी करून त्वचेसंबंधीच्या समस्या जसे की मुरमे, चामखीळ आणि त्वचेला खाज सुटणे कमी करण्यास मदत करते. आयुर्वेदात रक्तशुद्धीकरण हे त्वचेच्या आरोग्यासाठी आवश्यक मानले जाते आणि वडाचा रस हे कार्य उत्तमरित्या करतो. 2. डायबेटीस नियंत्रण म्हणजेच अँटीडायबेटिक. वडाच्या मुळे, पाने आणि फळांमध्ये असलेले नैसर्गिक अँटीडायबेटिक गुणधर्म रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी उपयुक्त आहेत. आयुर्वेदिक उपचारांमध्ये वडाचा काढा नियमितपणे घेतल्यास रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित राहते, ज्यामुळे मधुमेह रुग्णांना लाभ होतो. 3. दाहविरोधी म्हणजेच अँटी इन्फ्लामेटरी. वडाच्या साली, मुळांमध्ये आणि पारंब्यांमध्ये दाहरोधक गुणधर्म आढळतात. हे गुणधर्म सांधेदुखी, संधिवात आणि अन्य सूज संबंधित विकारांवर उपचारांसाठी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. वडाच्या भागातील टॅनिन्स आणि फ्लेवोनाइड्स हे घटक सूज आणि वेदना कमी करण्यासाठी. 4. संक्रमण विरोधी म्हणजेच अँटीमायक्रोबियल. वडाच्या दुधामध्ये आणि पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत, जे त्वचेवरील संक्रमणांपासून संरक्षण करतात. वडाच्या दुधाचा उपयोग लहान कट किंवा जखमांवर करून त्यातील बॅक्टेरियल आणि फंगल इन्फेक्शनपासून संरक्षण मिळवता येते.
5. प्रतिकारक शक्ती वाढवणे म्हणजेच इम्युनिटी बूस्टर. वडाच्या पानांचा रस आणि फळांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्समुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे घटक शरीरातील फ्री रॅडिकल्सना कमी करून शरीराच्या प्रतिकारक शक्तीला बळकटी देतात, ज्यामुळे विविध आजारांपासून संरक्षण मिळते. 6. घाव भरून येणे म्हणजेच वाउंड हिलिंग. वडाच्या सालीचे काढा किंवा दूध हे घाव भरून येण्यासाठी उपयुक्त आहेत. यातील टॅनिन्स किंवा फेनोलिक संयुगे त्वचेतील घाव जलद भरून काढण्यासाठी मदत करतात. पारंपरिक उपचारांमध्ये वडाचा काढा घावावर लावावा, ज्यामुळे घावाची लवकर भरपाई होते. 7. हृदय आरोग्य म्हणजेच कार्डिओ प्रोटेक्टिव्ह. वडाच्या मुळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त आहेत. हे घटक हृदयातील रक्तवाहिन्यांना बळकट करतात आणि हृदयविकाराच्या धोक्यापासून संरक्षण करतात. नियमितपणे वडाच्या मुळांचा काढा घेतल्यास हृदयविकाराचा धोका कमी होतो. 8. पाचन सुधारणा म्हणजेच डायजेस्टिव्ह एड. वडाच्या फळांमध्ये असलेले फायबर पाचनशक्ती सुधारण्यासाठी आणि कब्जाच्या समस्यावर मात करण्यासाठी उपयुक्त आहे. हे फळ पचनसंस्थेला उत्तेजन देतात, ज्यामुळे अन्न पचनास आणि उत्सर्जनास मदत होते. 9. ताप कमी करणे, अँटीपायरेटिक. वडाच्या सालीचे काढे ताप कमी करण्यासाठी वापरले जातात. यामध्ये असलेल्या दाहविरोध घटकांमुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि तापाच्या स्थितीत आराम मिळतो. पारंपरिक उपचारांमध्ये ताप आलेल्या व्यक्तीला वडाचा काढा दिला जातो. 10. घसादुखी आणि सर्दी म्हणजेच relief from sore throat and cold. वडाच्या पानांचे काढे घसादुखी आणि सर्दीच्या समस्यांवर उपचार करण्यासाठी उपयुक्त आहे. यामध्ये असलेले अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म घशातील जळजळ आणि सूज कमी करतात, ज्यामुळे घसा दुखणे आणि सर्दी कमी होते. 11. कर्करोग विरोधी म्हणजेच अँटी कॅन्सर. काही संशोधनानुसार वडाच्या काही भागांमध्ये कर्करोग विरोधी घटक आढळले आहेत, ज्यामुळे ते कर्करोगाच्या पेशींवर प्रभावी असू शकतात. वडाच्या झाडात असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स कर्करोगाच्या उपचारांमध्ये उपयुक्त ठरू शकतात. 12. त्वचारोग किंवा स्किन डिसऑर्डर. वडाच्या पारंब्याचा रस त्वचेवरील संक्रमण, मुरमांचे व्रण आणि डाग कमी करण्यासाठी वापरला जातो. या रसामुळे त्वचेला पोषण मिळते आणि त्वचा विकार कमी होण्यास मदत होते. त्वचेवरील जळजळ, खाज आणि डाग कमी करण्यासाठी वडाचा रस उपयुक्त आहे.
13. वंध्यत्व उपचार म्हणजेच ट्रीटमेंट फॉर इनफर्टिलिटी. पारंपरिक उपचारांमध्ये वडाच्या पारंब्याचा उपयोग प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी केला जातो. वडाच्या पारंब्याचा रस किंवा काढा प्रजनन तंत्राच्या आरोग्यासाठी उपयुक्त मानला जातो. 14. तणाव कमी करणे, स्ट्रेस रिलीफ. वडाच्या पानांचा रस मानसिक तणाव कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. यामध्ये असलेले नैसर्गिक घटक मन शांत करण्यास मदत करतात, ज्यामुळे तणाव आणि चिंता कमी होतात. वडाच्या रसाचे सेवन केल्याने मानसिक शांती मिळते. 15. मूत्रविकारांवर उपचार म्हणजेच डायुरेटिक. वडाच्या फुलांचा उपयोग मूत्रविकारासाठी केला जातो. यातील मूत्रवर्धक गुणधर्म मूत्रसंस्थेचे कार्य सुधारतात आणि शरीरातील अतिरिक्त द्रवपदार्थांची मात्रा कमी करतात. वडाच्या फुलांचा काढा मूत्रसंस्थेच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. 16. हाडांच्या आरोग्यासाठी म्हणजेच फॉर बोन हेल्थ. वडाच्या दुधाचा उपयोग हाडे मजबूत करण्यासाठी आणि अस्थिसंधानासाठी केला जातो. वडामध्ये असलेले कॅल्शियम आणि अन्य घटक हाडाची बळकटी वाढवतात, ज्यामुळे हाडाचे आरोग्य सुधारते. 17. कर्णबधिरता उपचार म्हणजेच ट्रीटमेंट फॉर डिफनेस. वडाचा दुधाचा उपयोग कर्णबधिरतेवर उपचार करण्यासाठी केला जातो. पारंपरिक उपचारांमध्ये वडाच्या दुधाचा काही थेंब कानात टाकल्याने कर्णबधिरता कमी होण्यास मदत होते. 18. रक्तस्राव थांबवणे म्हणजेच हेमोस्टॅटिक. वडाच्या पारंब्याचा रस आणि सालीचे काढे लहान जखमांमधून होणारा रक्तस्राव थांबवण्यासाठी वापरला जातो. यातील टॅनिन्स रक्त गोठण्यास मदत करतात, ज्यामुळे रक्तस्राव लवकर थांबतो. 19. वायू आणि वातविकार. वडाच्या मुळांचे काढे आणि पानांचा रस वायू आणि वातविकारां कमी करण्यासाठी वापरला जातो. यातील घटक शरीरातील वातदोष संतुलित करतात, ज्यामुळे गॅस, अपचन आणि वातविकार कमी होतो. 20. निद्रानाश उपचार म्हणजेच इन्सोमनिया ट्रीटमेंट. वडाच्या पानांचा रस आणि मुळांचे काढे निद्रानाशाच्या समस्यांवर उपाय म्हणून वापरले जातात. यामुळे मन शांत होते आणि शरीराला आराम मिळतो, ज्यामुळे चांगली झोप लागते. वडाचे झाड हे विविध औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. त्याचे प्रत्येक भाग मानवाच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. वडाच्या झाडाचा विविध भागांचा आपल्या दैनंदिन जीवनात वापर करणे सोपे आहे. हे नैसर्गिक औषध म्हणून कार्य करू शकते. तर आता आपण वडाच्या विविध भागांचा उपयोग आपण कसा करू शकतो हे पाहूयात. 1. काढा बनवणे.
काढा तयार करताना वडाचे आवश्यक भाग पाण्यात उकळा आणि नंतर गाळा. गाळलेले पाणी हे काढा म्हणून सेवन करा. 2. रस. वडाच्या पानांचा, फळांचा किंवा पारंब्यांचा रस काढण्यासाठी त्यांना वाटून रस काढा आणि तो त्वचेवर किंवा तोंडाने घेण्यासाठी वापरा. याबाबत सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे कोणत्याही प्रकारचा उपचार सुरू करण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घ्यावा. विशेषतः गर्भवती महिला, लहान मुले आणि गंभीर आजार असलेल्या व्यक्तींनी हा वैद्यकीय सल्ला घ्यावा. वडाचा रस नेहमी ताजा काढावा आणि तात्काळ सेवन करावा. रसातील कडवटपणा कमी करण्यासाठी चवीनुसार मध घालू शकता. वडाच्या झाडाचा रस नैसर्गिक आणि औषधी गुणांनी परिपूर्ण असल्याने तो आपल्या दैनंदिन जीवनात अनेक आरोग्य समस्यांवर नैसर्गिक उपाय म्हणून वापरता येऊ शकतो. वडाच्या झाडाचे विविध भाग आपल्या दैनंदिन जीवनात सोप्या प्रकारे वापरता येतात. औषधी काढा तयार करून तो नियमितपणे पिणे, रस काढून तो त्वचेला लावणे किंवा वडाच्या भागांचा लेप तयार करून त्याचा वापर करणे हे सर्व उपाय घरगुती आणि सोपे आहेत. मात्र कोणत्याही उपचाराचे सेवन सुरू करण्यापूर्वी विशेषतः लहान मुलं, गर्भवती महिला आणि गंभीर आजार असलेल्या व्यक्तींनी वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. वडाचे झाड ही निसर्गाची एक अद्भुत देणगी आहे. याच्या औषधी गुणधर्मांचा उपयोग करून आपण आरोग्य समस्यांवर नैसर्गिक आणि सुरक्षित उपाय शोधू शकता. यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते, रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि निरोगी जीवनाचा आनंद मिळतो. वडाचा नियमित वापर केल्यास नैसर्गिक औषधाच्या माध्यमातून आपण स्वतःला आरोग्यदायी ठेवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अधिक आरोग्यविषयक माहितीसाठी आपल्या आवडत्या FactHealthHacks24 या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या वेळी.